Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामविकास अधिकारी राठोड साहेब यांना निरोप देताना संपूर्ण माणगाव नगरी झाली भावुक. माणगाव तालुका हातकणंगले या ऐतिहासिक नगरीचे ग्रामविकास अधिकारी राठोड साहेब वयोमानानुसार माणगाव या ठिकाणी पंधरा वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. माणगाव ग्रामपंचायत व माणगाव ग्रामस्थांनी त्यांची सजवलेल्या रथातून भव्य दिव्य मिरवणूक काढून त्यांना निरोप देण्यात आला. या प्रसंगी माणगाव नगरीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एखाद्या अधिकाऱ्याचा ग्रामपंचायत स्तरावर अशा पद्धतीने निरोप समारंभ देण्याची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच घटना असावी, असे प्रतिपादन गावचे सरपंच राजू मगदूम यांनी केले. त्याचबरोबर राठोड साहेब हे अतिशय प्रामाणिक होते. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळेच आज त्यांना निरोप देताना संपूर्ण माणगाव नगरी भावुक झाली आहे. श्री राठोड साहेब यांना सेवानिवृत्तीचं आयुष्य सुख, समाधान व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना असे अशी प्रार्थना करण्यात आली. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.